नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज का ना चाललो होतो आपल्या खडकवाडी गावापासून वीस ते पंचवीस किलोमीटर कर्जुले हरेश्वर गाव आहे. त्या गावाला चाललो होतो. तिथं आपले वावर आहेत, लय नाही पण थोडेफार आहेत. तिथं का ना उन्हाळ्या दिवसामध्ये आता पाणी राहतंय तळ्याच्या कडाला, म्हणून मका पेरायचं काम चालू आहे, म्हणून चाललो मी तिकडं. वावर वाढवलेले आहेत पण मका अजून पेरले नाही, पण पेरायची म्हणून चाललोय. आणि म्हणलं चला थोडा आता थांबून आपला थोडा टाइमपास करू. बघा माझ्या मागे दिसते ना तुम्हाला खांब्याची लाईन आहे, आमच्या खडकवाडीतूनच मोर गेलेली आहे. आणि आता इथं हे आजूबाजूला तुम्हाला इथं कुठं बागायत रान दिसणार नाही, सगळं माळ रान पडलेलं आहे. इथं आपली गाडी आणि इथं फक्त एवढ्या रोडला फक्त या तीनच बाबळी आहेत. सावली म्हणून थांबलो मी इथं. म्हणलं थोडा विश्रांती करावं, ट्रॅक्टर अजून मागून येऊ राहिलं तोपर्यंत. आता मी आपल्या ह्या उन्हाळ्यामध्ये कोल्ड्रिंक पिली पाहिजे, एवढी पण नाही पिली पाहिजे, काहीतरी प्रमाणातच पिली पाहिजे. तर म्हणलं थोडा विश्रांती करू ट्रॅक्टरपर्यंत. तर आज तुम्हाला सांगतो मी नेमकं हे कोणत्या लोकांसाठी चांगली आहे किंवा कोणासाठी चांगली नाही ही कोल्ड्रिंक. आणि हे उन्हाळ्यामध्ये खूप चालते टिंगी कोल्ड्रिंक. आता मित्रांनो ही कोणासाठी हानिकारक आहे आणि कोणी पिली पाहिजे याच्यावर दिलेलं असतं, पण कोणी काय याच्यावर कोणी वाचित नसतं किंवा कोणी पाहत नसतं. डायरेक्ट आपलं बुचन खोलायचं आणि डायरेक्ट पिऊन घ्यायची. आता याच्यावर मित्रांनो असं लिहिलेलं आहे, not recommended for children, म्हणजे लहान मुलांना हे अन्य अनिवार्य आहे, त्यांच्यासाठी नाही. ही फक्त आपल्या मोठ्याल्या मोठ्याल्या व्यक्ती जे पिऊ शकतात, लहान मुलांसाठी नाही. तसेच तसेच जे प्रेग्नेंट महिला आहेत त्यांच्यासाठी पण नाही आणि त्यांनी पेली पण नाही पाहिजे. आता याच्यामध्ये कोणतं कोणतंच कंटेंट त्याच्यामध्ये कॅफिन आहे. जे आपण कॉफी जी कॉफी असते का मित्रांनो, त्याच्यामध्ये एक कंटेन असतं कॅफिन, आणि चहामध्ये टॅनिन हे नावाचं हे कंटेन असतं. आता कॅफिन हे फक्त का ना कॉफीमध्ये आढळतं. आणि दिवसातून मित्रांनो फक्त का ना जास्तीत जास्त किती पिलं पाहिजे, अर्धा लिटर, जास्त नाही.
दिवसाला फक्त अर्धा लिटर प्यायचे मित्रांनो. आता ही बाटली आहे दोनशे पन्नास एम एलची आहे. हे जास्त अर्धा लिटरपेक्षा जास्त नाही प्यायला पाहिजे दिवसातून, असं यांनी डायरेक्ट याच्यावर दिलेलं असतं. पण आपलं काही दिवसभरातून आपल्याला जेवढं भेटतं आपण तेवढं पित असतो. मला कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्ही दिवसातून किती वेळा टिंग पिता. सध्या ट्रेडिंगनं चाललेलं आहे कोल्ड्रिंक आहे. चला मित्रांनो, भेटू आता परत आपण नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा. नमस्कार मित्रांनो, हे बघा आपण आपल्या वावरामध्ये आलो. इकडं कर्जुले हल्या या ठिकाणी आलेलो आहे खडकवाडीवरून. इथं काही ट्रॅक्टर भेटला नव्हता म्हणून डायरेक्ट आपल्या गावावरून ट्रॅक्टर आणला. आता पहिल्यांदा धसायचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर पेरणार आपण मका. जास्त नाही मित्रांनो, इथं फक्त गाणाला इथं एकरभर चांगलं आहे, बाकी सगळं माल राणे. इकडं दिसतंय तुम्हाला ट्रॅकडे बिकडे बाबळी बिबळी सगळं माल राणे. इथं काही एवढं पाण्याची सोय आहे पण बरीच लांब आहे. पहिले आम्ही वावर दुसऱ्यांना दिली ते कराय, पण आता ते नाही करीत म्हणून आम्ही करणार आहे. आणि आता दसून झालं का लगेच माका पेरायची उन्हाळ्यामध्ये. आता जित्रा बांधलोय ना आपल्या मित्रांनो, तिथून त्या त्यांनी पाणी दिलंय आम्हाला. तर त्यांचं पाणी आहे बा इकडं पाईप वाट आलेलं आहे. ते शेड दिसतंय तिकडून पाणी आलेलं आहे आणि पाणी असं घेतलंय म्हणून आपल्या इथं माका नाही. त्याच्या आधी आपण पाणी नसल्यामुळं काही करीत नव्हतो, फक्त पावसाळ्यात पीक करायचे. जमीन खूप आहे मित्रांनो, पण काय ना खडकाळ आहे, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त इकडे लक्ष देते नाही. आपलं चला म्हणलं या वर्षी द्यावा पेरून.